नमस्कार. शहादा नगरपरिषद निवडणूक 2025 अर्ज छाननी प्रक्रियेत 19 अर्ज अवैध, 192 उमेदवार रिंगणात. शहादा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या 211 उमेदवारी अर्जापैकी आज झालेल्या काटेकोर छाननीनंतर नगराध्यक्ष पदाचे 12 आणि नगरसेवक पदाचे 180 अर्ज वैध ठरले असून 19 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. या निकालानंतर आता शहरातील राजकीय वातावरण आणखीनच चांगले तापणार आहे. संपूर्ण शहराच्या राजकीय लक्षात असलेली अर्ज छाननी प्रक्रिया सोमवार 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता नगर परिषद सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवरिया यांच्या उपस्थितीत सुरू झाली. यावेळी उमेदवार, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. नगर परिषदेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी कर्मचाऱ्यांची छाननीपूर्वीच 17 नोव्हेंबरची रात्र जागून दाखल कागदपत्रांची तयारी केली होती. प्रक्रिया दुपारी 2 वाजता काही काळ स्थगित राहिली. नंतर 4:30 वाजता उमेदवार व प्रतिनिधी अनुपस्थित असताना पुन्हा सुरू करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ही छाननी सुरूच राहिली आणि सायंकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी 19 अर्ज अवैध ठरवण्याची अधिकृत यादी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार प्रसिद्ध करण्यात आली. या यादीची माहिती नगरपालिका कार्यालयाच्या मीडिया व्हॉट्सअप गटावर प्रसारित करण्यात आली. सुमारे 8.5 तास अविरत सुरू राहिलेल्या या छाननीमुळे यंदाच्या निवडणुकीत विक्रमी वेळेत पार पडलेली प्रक्रिया म्हणून याची नोंद घेतली गेली पाहिजे. या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांमध्ये भारतीय जनता पक्ष, जनता विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि MIM या प्रमुख पक्षांचे उमेदवार रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर शहरातील विविध भागातून आलेल्या अपक्ष उमेदवारांचे मोठे आव्हान उभे राहणार आहे. भाजप आणि जनता विकास आघाडीसमोर सध्या नाराज कार्यकर्ते आणि बंडखोरांना सूर आवरण्याचे मोठे आव्हान आहे. तसेच विक्रमी संख्येने अर्ज दाखल झाल्यामुळे अपक्षांना माघारी घेण्यासाठी कसे प्रवृत्त करण्यात येईल याकडे शहरवासियांचे तसेच राजकीय जाणकारांचे लक्ष लागले आहे. 21 नोव्हेंबर ही अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत ठरवण्यात आली आहे. त्यानंतरच अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल आणि निवडणुकीचे खरे चित्र स्पष्ट होईल. जाणकारांच्या मते बंडखोरी रोखण्यात अपयश आल्यास विजयाचे गणित पूर्णतः बदलू शकते. त्यामुळे उमेदवार माघारीसाठी मोठ्या प्रमाणात चाचपणी, चर्चासत्रे आणि बैठका पुढील काही दिवसात सुरू राहतील असे संकेत मिळत आहेत. नागरिक आणि पक्ष दोन्हींचे लक्ष निवडणुकीकडे. छाननीनंतर आता शहरातील सर्वांचे लक्ष पुढील राजकीय हालचालींकडे लागले आहे. कोणते उमेदवार अंतिम शर्यतीत टिकून राहतात आणि कोण मागे हटतात यावर या निवडणुकीचे भविष्य ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. शहरात निवडणुकीचा रंग चढू लागल्याने राजकीय चर्चा, विश्लेषण आणि अपेक्षा शिगेला पोचल्या आहेत.